जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानाचा प्रमुख. आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने महाराष्ट्राच्या सरकारकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे, शिक्षण संचालकाकडे, शिक्षण मंत्र्याकडे काल आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे, ज्याप्रमाणे जिल्हा परिषद शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेला, अनुदानित शाळेला पुस्तक, वह्या, बूट वाटप होतं, त्याप्रमाणे पुस्तके देखील विनाअनुदानित शाळेतील, महाराष्ट्राच्या विनाअनुदानित शाळा आहे, त्या विनाअनुदानित शाळेच्या विद्यार्थ्यांना द्यावं, ही प्रामुख्याने मागणी आमची आहे. कारण विनाअनुदानित शाळेमध्ये शिक्षक शिक्षण घेणारे लेकरं, त्यांचा काय गुन्हा आहे हो की शाळा विनाअनुदानित आहे? सरकारने त्यांना मान्यता दिली शाळेला त्या, म्हणून ते लेकरं त्या ठिकाणी आज शिक्षण घेत आहेत. म्हणून तुम्ही शिक्षण विभागाने दुजाभाव न करता ह्या लेकरांना देखील पुस्तकं द्यावं, ही प्रामुख्याने मागणी आमची आहे. दुसरी आमची मागणी आहे की डिग्रीपर्यंत शिक्षण सर्व विद्यार्थ्यांना मोफत देण्यात यावं. कारण आज आरक्षणामुळे संबंध महाराष्ट्र पेटला जात आहे, पेटला पेटला गेलेला आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं, गोरगरिबाच्या, कष्टकरी कामगाराच्या, शेतकऱ्याच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं, म्हणून आम्ही मोफत शिक्षण, डिग्रीपर्यंत मोफत शिक्षण शासनाने द्यावं, ही आमची दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची प्रामुख्याने आहे की आज संबंध महाराष्ट्रामध्ये खाजगी क्लास चालू आहेत, मोठमोठे खाजगी क्लास चालू आहेत. त्या खाजगी क्लासामध्ये शेतकरी, कष्टकरी रोजगार, कष्टकरी बेरोजगार यांच्या मुलांना किमान पन्नास टक्के आरक्षण देऊन त्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याची अट त्यांना घालून असा नवा कायदा तुम्ही करावा, ही कळकळीची मागणी आम्ही काल शासनाकडे केली आहे. ही मागणी मान्य न झाल्यास बहुजन विकास अभियान संबंध महाराष्ट्रभर विविध आंदोलन करून कष्टकरी, रोजगारी, जे का शेतमजूर काम करणारे शेतकरी यांच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी एल्गार पुकारणार आहोत. जय हिंद.